सरपंच नमस्कार.
नमस्कार.
सध्या प्रचार कसा सुरू आहे?
प्रचार आता आमचा एकदम शांततेत सुरू आहे. घर टू घर भेट घेतोय. अं, बाकी सगळी प्रचार यंत्रणा आमची थांबलेली आहे, कारण आम्ही दुःखात आहोत. आमचा अजितदादा गेल्यामुळं आम्ही प्रचार फक्त एकदम सायलेंट पद्धतीनं शांततेत करत आहे.
या ठिकाणी विरोधक म्हणतात की सहानुभूती म्हणून तुम्ही लोकांच्या घरी जाताय. आता ही जी मतं तुम्हाला मिळतील ही सहानुभूती म्हणून मिळतील का तुम्ही केलेल्या कामाची पोचपावती मिळतील, का या दोन्ही गोष्टी आहेत?
हा. नाही, सहानुभूती तसं म्हणता येणार नाही, कारण आम्ही कामाची पोचपावती. शेळकेताई ज- जिल्हा परिषद सदस्य उमेदवार आहेत, अं, त्यांनी भरपूर कामं केली. आम्ही पण लोकांच्या सुखदुःखात कायम असतो. दोन्ही आम्ही दोन्ही कुटुंब शैक्षणिक अ, स- गरज लोकांची ओळखून आमच्या संस्था आहेत, आम्ही त्यांना भरपूर अशी मदत करतोय. अं, अडीनडीला गोरगरिबांची मुलं आम्ही मोफत शिकवतोय, कितीतरी मुली दत्तक घेतल्या, त्यामुळे आम्ही कुटुंबा कुटुंबात पोहोचलोय. अं, कुटुंबाची प्रगती अधिक शिक्षण याच्यावर आमचा दोन्ही कुटुंबाचा भर आहे.
सरपंच, या मतदारसंघामध्ये या गटामध्ये नेमकं घडलंय काय आणि बिघडलंय काय, काय कामं झाली, काय कामं होणं गरजेचं आहे?
जवळजवळ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून या गटात संपूर्ण कामं झाली. हा संपूर्ण गट जवळजवळ बागायती आहे. इथं धर कुकडी कॅनॉल आहेत, वर पिंपळगाव जोगा कॅनॉल आहे, सगळीकडे चाऱ्या पाणी स्नेहलताईच्या माध्यमातून सगळ्या केटीवेर इथं भरपूर झालेल्या आहेत, ओढ्यांना पाझर तलाव झालेले आहेत. त्याच्यामुळे इथं पाण्याचा प्रश्न नाही. इथं शिक्षण सुद्धा अतिशय उच्च प्रतीचे मिळत आहे. समर्थ कॉलेज असेल किंवा विद्यानिकेतन संस्कुल असेल, शिक्षण सुद्धा अतिशय चांगलं चाललेलं आहे, पाणी सुद्धा चांगलं चाललेलं आहे. आणि सगळं राष्ट्रवादी काँग्रेसची पुण्याई आतापर्यंत जे राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार असतील, घड्याळ चिन्ह म्हणजे घड्याळ चिन्ह म्हणजे गळ्यातला ताईत झाला इथं, आणि प्रत्येकानं घड्याळ घड्याळ चिन्हामुळे हा एवढा विकास झालेला आहे.
जनतेने जर तुम्हाला संधी दिली तर कुठली कामं नक्की तुम्ही करणार आहात?
हा, जनतेने जर संधी दिली तर वैयक्तिक कामं सुद्धा आम्ही करू, गोरगरिबांना मदत करू, त्यांचे अजून काही रस्ते बाकी आहेत, काही पाण्याच्या योजना बाकी आहेत, या सर्व आम्ही त- पूर्ण करू,
मूलभूत गरजा पूर्ण करणार आहात?
मूलभूत गरजा पूर्ण करू.
ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी Samaj Darpan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.